काही तरुण जमलेले असतील वाडा तालुक्यातील, त्यांना मला इथे बघून थोडंसं आश्चर्य वाटलं असेल की हा काही 5 वर्षापूर्वी क्रिकेटचं असोसिएशन स्थापन करून काहीतरी क्रिकेटचं घेऊन आला होता आणि आज 5 वर्षानंतर काहीतरी हिंदुत्वाचं विश्व हिंदू परिषद असं काहीतरी घेऊन आलेलं आहे. इथे उपस्थित बऱ्याचशा तरुणांना माहिती नसेल की विश्व हिंदू परिषद म्हणजे काय. तर सर्वप्रथम मी विश्व हिंदू परिषद म्हणजे काय हे तुम्हाला सांगतो. ही कुठलीही राजकीय परिषद किंवा राजकीय पक्ष नाहीये, तर विश्व हिंदू परिषद ही एक हिंदू धर्माचा प्रसार करणारी एक संघटना आहे. तिची स्थापना 29 ऑगस्ट 1964 रोजी मुंबई येथे संदीपनी आश्रम इथे झाली आणि त्याचे संस्थापक हे आपटे, डॉक्टर आपटे, तसेच स्वामी चिन्मयानंद, तारासिंग व इतर ह्या सर्वांनी मिळून या संघटनेची स्थापना केलेली आहे. भारतामध्ये 70,000 ठिकाणी विश्व हिंदू परिषदेचं काम चालतंय. तसेच देशाबाहेर 29 ठिकाणी विश्व हिंदू परिषद हिंदू धर्माचा प्रसार करण्याचं काम करते. विश्व हिंदू परिषदेचं स्थापनेचा जे उद्देश आहे ते मी तुम्हाला सांगतो, कारण बऱ्याचशा लोकांना असं वाटतंय की हे काहीतरी राजकीय असेल, पण मी त्याचे उद्देश सांगतो. विश्व हिंदू परिषद स्थापन करण्यामागे या सर्वांचा उद्देश एकच होता की हिंदू धर्माचा प्रसार करणे, प्रचार करणे. जे आपल्या समोर आता ही वारकरी मंडळी बसलेली आहे ते हे काम करतातच, तर अशाच प्रकारचं काम ही विश्व हिंदू परिषदच्या मार्फत केलं जाते. तसेच तुम्हाला माहित असेलच की आपल्या गावपाड्यांमध्ये जो गरीब वनवासी समाज आहे त्यांना काहीतरी प्रलोभने दाखवून किंवा फसवून, आमिष दाखवून जे धर्मांतरण केलं जाते, ते धर्मांतरण रोखण्याचं काम हिंदू विश्व परिषद मार्फत केलं जाते. तसेच जे धर्मांतरित झालेले आहेत त्यांना पुन्हा हिंदू धर्मात घेऊन आणि त्यांचं पुनर्वसन कसं करता येईल ह्याचं काम विश्व हिंदू परिषद करते. त्याच्यानंतर आपण गायीला आपली माता मानतो, परंतु काही हिंदू विरोधी शक्ती त्यांचा तस्करी करून त्याचं गोमांस खाण्याचं पाप करतायत. ती गोहत्या रोखण्याचं काम प्रामुख्याने विश्व हिंदू परिषद करतंय. तसेच हिंदू संस्कृती जपणे, काम ही विश्व हिंदू परिषदेमार्फत केलं जाते. त्यांच्या मार्फत संस्कार केंद्र चालवले जातात. हे सर्व हे जी उद्दिष्ट आहेत ही सर्व उद्देश आपल्याला वाडा तालुक्यामध्ये आपल्या विश्व हिंदू परिषदेमार्फत यापुढे करावायचे आहेत. त्यासाठी इथे जमलेल्या तरुण शक्तीला मी आवाहन करतो की तुमची तरुणांची जी ताकद आहे, जी शक्ती आहे, ती विश्व हिंदू परिषदेच्या जोडीला जर येऊन काम करू लागली तर मी तुम्हाला 100% सांगतो की या वाडा तालुक्यातील जे मोठ्या प्रमाणात धर्मांतराचे प्रकार चालू आहेत ते आपण कुठेतरी रोखू शकतो. जे धर्मांतरित झालेले आहेत त्यांचं समुपदेशन करून आपण त्यांना पुन्हा हिंदू धर्मात आणू शकतो. तरी ह्याची सुरुवात भले तुम्ही प्रत्येक जण ह्यासाठी वेळ काढू शकत नाही, मला पण समजते, पण ह्याची सुरुवात आपण आपल्या घरातून केली, आपल्या लहान मुलांना आपण आपली हिंदू संस्कृती समजावून सांगितली, त्यांना देवदेवतांचं जे पूजापाठ आहे ते करावंच लावलं, तर भले ते इंग्लिश मीडियममध्ये आता बहुतांशी मुलं इंग्लिश मीडियम शिकतात, इंग्लिश शिकू दे, परंतु जी हिंदू संस्कृती आहे ती कुठेतरी आपण जपली पाहिजे. त्याकरिता एक हिंदू विश्व परिषद वाडा तालुका प्रखंड अध्यक्ष माझ्या वतीने मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो की यापुढे जर तुम्हाला खरंच हे हिंदू म्हणून काहीतरी कळवळा असेल, प्रत्येकाला असतो, फक्त वेळ नसतो, पण थोडा वेळ काढून जर तुम्ही याच्यामध्ये सहभागी होत असाल तर नक्कीच आम्ही तुमच्या जोडीला आहोत. वाडा तालुक्यातील जो मुख्य मुद्दा आहे धर्मांतराचा, त्या धर्मांतराच्या गोष्टीला आपण कसं सामोरं जाऊ शकतो, आपण सर्व या आपण बसून त्याच्यावर चर्चा करू आणि त्याच्यावर आपण कसा मार्ग करता येईल, कसं रोखता येईल, साम दंड भेद कसं करता येईल, त्याचा आपण एक सर्वांनी एक संकल्प बांधूया. यापुढे आपल्या या कार्यक्रमाला वक्ते संदीपजी भगत साहेब तसेच विकास माकोडे साहेब हेही उपस्थित आहेत. आपल्याला त्यांच्याकडून माझ्यापेक्षा जास्त काहीतरी समाज प्रबोधनाचं काम केलं जाईल आणि ते तुम्ही आजोबा आपल्या गावात जाणार तर चार लोकांना सांगाल, हळूहळू हिंदू आपल्याशी जोडला जाईल. ही आपली सुरुवात आहे आणि ह्याचं फळ आपल्याला येत्या 4 ते 5 वर्षात दिसणार आहे. एवढं बोलून मी इथेच थांबतो, तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.